उकडीचे मोदक करताना बऱ्याच वेळा कळ्या पडता येत नाही, उकड घेताना प्रमाण काय घ्यावं हे लक्षात येत नाही, उकडल्यानंतर मोदकाच्या कळ्या ह्या उमलतात, सारण परफेक्ट होण्यासाठी काय प्रमाण घ्यावं हे लक्षात येत नाही आणि काय करावं आणि काय टाळावं याचा डिटेल व्हिडिओ इथे दिलेला आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen. उकड करण्यासाठी आंबेमोहर 1 भाग, बासमती 1 भाग आणि अर्धा भाग इंद्रायणी असा तांदूळ स्वच्छ धुवून आणावा, फॅनखाली सुकवावा आणि बारीक दळून आणावा. एवढं करूनही पारी काही वेळा चिरते, ते होऊ नये म्हणून काही ट्रिक्स मी शेअर केलेले आहेत. परफेक्ट मोदक केला म्हणजे खाताना उकड जास्त लागत नाही, कळ्याही अगदी भरपूर पाडता येतात आणि मोदक अगदी सुबक होतो. चला तर आपण सारणाला सुरुवात करायची आहे. 1 चमचा इथे मी लोखंडी कढईमध्ये खसखस घेतलेली आहे, ती आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. नॉनस्टिकचा पॅन आपल्याला सारण करताना वापरायचा नाही, नाहीतर आपलं सारण जे आहे ते जास्त कोरडं होण्याची शक्यता असते. 1 कप इतका मी नारळाचा चव इथे घेतलेला आहे. नारळ घेताना शक्यतो हे साऊथकडचे जे नारळ असतात ते जास्त मगजदार असतात, ते वापरण्याचा प्रयत्न करा, शिवाय ते चवीला देखील जास्त मधुर असतात. 3 मिनिट हे परतून घ्यायचं आहे आणि जितका नारळ असेल त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घालायचा आहे. यामध्ये तेल, तूप काहीही घालण्याची गरज नाही, कारण नारळाला स्वतःचं अंगचं असं तेल असतं आणि बाहेरच्या तेलाची गरज पडत नाही. आता परतताना याला फार वेळ परतायचं नाही, नाहीतर मिश्रण जे आहे ते कडक होतं. फक्त गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. गूळ विरघळलेला आहे, गॅस आपल्याला बंद करायचा आहे. सर्व टिप्स जर फॉलो केल्या तर नवशिके देखील उकडीचा मोदक अगदी व्यवस्थित करू शकतात. आता 1 वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, 1 वाटी इथे पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा इतकं तेल घातलेलं आहे. तूपही वापरू शकता, पण तुपापेक्षा तेलाने मोदक आपला जास्त काळ मऊ लुसलुशीत राहण्यासाठी मदत होईल. एकदा उकळी आली की उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये 1 वाटी इतकी तांदळाची पिठी घालायची आहे आणि सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहिली गोष्ट, आपण इथे स्टीलच्या भांड्याचा वापर केलेला आहे. तुम्ही गॅस बंद करून हे जे तांदळाचं पीठ घालताय त्यामुळे खालच्या बाजूला अशी लेयर्स येत नाही आणि उकड अजिबात कडक होत नाही, अजिबात घाई गडबड उडत नाही. 10 मिनिटांसाठी आता याला वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून घेतली की एका मोठ्या ताटामध्ये ही सर्व उकड आपल्याला काढून घ्यायची आहे. हाताला अगदी थोडंसं पाणी लावून आपल्याला ही उकड चांगली मळून घ्यायची आहे, म्हणजे आपला हात फारसा भाजत नाही किंवा तुम्ही वाटीच्या साहाय्याने देखील याला मळून घेऊ शकता.
उकड मळून झाली की ती अगदी लोण्यासारखी मऊसूत होते. पीठ अजिबात हाताला चिकटत नाही. सर्व गाठी व्यवस्थित मोडल्या पाहिजे आणि उकड छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. लक्षात येईल आपलं पीठ अगदी मऊ लुसलुशीत झालेलं आहे. एका भांड्यामध्ये झाकण घालून आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पूर्ण मोदक वळेपर्यंत हे पीठ कोरडं पडणार नाही हवेने. थोडंसं आता गोळी घ्यायची आहे, त्याला हाताने छान मळून मळून घ्यायचं आहे आणि मळल्यानंतर तुमच्या लक्षात येईल ज्यावेळी तुम्ही गोळा करून तो प्रेस करता त्याला कसलीही चीर जाणार नाही, म्हणजे आपलं मोदकाची ही जी उकड आहे ती परफेक्ट झालेली आहे. आता पारी तयार करण्याचं काम करताना मधल्या बाजूने अंगठा आहे त्याच्या साहाय्याने आपण प्रेस करत आहोत. सगळ्यात जी सेंटरची बाजू आहे ती थोडीशी आपल्याला जाडसर ठेवायची आहे आणि वरची जी बाजू आपण उचलतो आहे ती थोडीशी पातळ झाली पाहिजे. खालून वरपर्यंत आपण हळूहळू प्रेस करत ती वर येत आहोत. आता पाणी जर लावलं तर या पद्धतीने कधीकधी चीर जाण्याची शक्यता असते, कारण ते पीठ जे आहे ते हाताला चिकटतं. तर हे सगळं होऊ नये याच्यासाठी काय करायचं, तर पारी घ्यायची, ती पिठामध्ये, तांदळाच्या पिठामध्ये या पद्धतीने बुडून घ्यायची. म्हणजे पाण्याचा किंवा तेलाचा वापर न करता ही जर पद्धत तुम्ही वापरली तर पारी अजिबात चिरत नाही. तेलाचा वापर केल्यानंतर ज्यावेळी तुम्ही पाकळ्या तयार करता आणि पुन्हा त्या पाकळ्या ज्यावेळी तुम्ही बंद करता तर त्या पाकळ्या उकडल्यानंतर उमलण्याची शक्यता असते. तर त्यामुळं पाण्याचा वापर करू नये, तेलाचा वापर करू नये, तर पीठ या पद्धतीने वापरावं आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पारी जास्तीत जास्त पातळ करण्याचा प्रयत्न करावा. जितकी पारी तुमची पातळ असेल तेवढी तुमची मोदक खाताना उकड तोंडात कमी लागेल आणि मोदक हा जास्त स्वादिष्ट होण्यासाठी मदत होईल. आता पारी आपली छान पातळ अशी तयार करून झालेली आहे. मधल्या बाजूला याच्यामध्ये सारण भरायचं आहे आणि जितक्या जवळजवळ तुम्हाला पाकळ्या तयार करता येतील तितक्या जवळजवळ पाकळ्या तयार कराव्या आणि हा मोदक आपला सील करून घ्यावा. पाकळी तयार करताना तो अगदी खालपर्यंत ही जी पाकळी आहे ती प्रेस करावी, म्हणजे मोदक जास्त कळीदार होण्यासाठी किंवा जास्त सुबक दिसण्यासाठी मदत होईल. हातावर एकाच दिशेने गोल फिरवत आपल्याला हा मोदक सील करून घ्यायचा आहे आणि वरचं आलेलं हे एक्स्ट्रा पीठ काढून चाफेकळीसारखं याचं नाक तयार करायचं आहे. या पद्धतीने मोदक केला तर नवशिकेसुद्धा साच्याच्या शिवाय अगदी सुबक कळीदार असा मोदक वळू शकतील. स्टीमरमध्ये केळीचं पान ठेवायचं आहे आणि हे आपल्याला मोदक वाफवायचे आहेत. तुमच्याकडे केळीचं पान जर अवेलेबल नसेल तर मलमलचं कापड देखील तुम्ही वापरू शकता. दीर्घकाळ जर मोदक मऊ ठेवायचा असेल तर तो खालच्या बाजूने थोडासा पाण्यामध्ये बुडवायचा, म्हणजे अगदी 20-20 ताससुद्धा हा मोदक तसाच मऊ लुसलुशीत राहतो. पाण्याला उकळी आल्यानंतर कमीत कमी 10 ते 12 मिनिट हा मोदक वाफला गेला पाहिजे.
झाकणी घालून आपण मोदक वाफवणार आहोत. वाफ जर वरच्या दिशेने जायला लागली की ओळखावं आपला मोदक तयार झालेला आहे आणि आडवी जर जायला लागली तर अजून तो प्रोसेसमध्ये आहे असं ओळखावं. वरच्या बाजूने झाला म्हणजे वाफेवरचा पदार्थ तयार झालेला आहे. साधारण 10 मिनिट झालेले आहेत. आपला मोदक असा छान वाफलेला आहे. एक कपमध्ये आपले 7 मोदक तयार झालेले आहेत, मध्यम आकाराचे, फार मोठ्या आकाराचे नाही. तुम्हाला जर मोदक 21 तयार करायचे असतील तर 3 कप तांदळाची पिठी, त्याला 3 कप पाणी अशी उकड घ्यावी लागेल. आणि सारण तयार करताना 3 कप नारळाचा चव, त्याच्यामध्ये 1.5 कप इतकं गूळ घालावा लागेल आणि या पद्धतीने मोदक तयार करावे लागतील. तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta kitchen.